एकीकडे सगळं काही गमावलेले महाराष्ट्रातील शेतकरी एक हेक्टर मागे पन्नास हजार रुपयाची मदत मागत असताना आणि दुसरीकडे बिहारची निवडणूक पुढील काही महिन्यामध्ये आहे, तिथं काही गरज नसताना न मागताच तिथे दहा हजार रुपये भाजपचं सरकार जमा करत आहे. आणि इथं जिथं गरज आहे, जिथं लोक पूरग्रस्त झाले आहेत, शेतकरी बांधव देशोधडीला लागलेला आहे, सगळं काय गमवून बसलं आहे, तिकडं मात्र हे सरकार म्हणत आहे कशाचंही सोंग करता येतं परंतु पैशाचं सोंग करता येत नाही. महाराष्ट्रामध्ये शेतकरी रडत आहे, टाहो फोडत आहे, इकडं मात्र फक्त हेक्टरी साडेतीन चार हजार रुपये सरकारने आता जाहीर केले आहे, अजून ती मदत खात्यात जमाही झाली नाही. आणि तिकडं बिहारमध्ये निवडणुकीच्या डोळ्यावर मात्र महिलांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये न सांगताच केंद्र सरकारने विशेष पॅकेज देऊन खात्यात जमाही केले पैसे. यातून एकच दिसत आहे की भाजप सरकार हे शेतकरी विरोधी सरकार आहे.